नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून घ्यावे. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून मामांचं दर्शन घ्यावं हीच इच्छा आहे. तर चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या समस्या माझ्यापुढे मांडू शकताय. कमेंटमध्ये बाळूमामांचा जय जयघोष करा मित्रांनो.
ठीक आहे, तर चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा, जेणेकरून मी सर्व सोडलेले व्हिडिओ, मामांचे सर्व विचार, मामांचे सर्व पारायणे, मामांची सर्व माहिती तुमच्या मोबाईलच्या यूट्यूबपर्यंत सर्वात आधी येईल. ठीक आहे, त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जर कोण नवीन असेल तर. जे कोण माझे मित्रमंडळी आहेत, ब मामांचे भक्त आहेत, ते मला सर्वजण सपोर्ट करत आहेत, त्यांचं मी मनापासून आभारी मानतो. आणि जर कोण नवीन असेल चॅनलवरती तर सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. दोन महिने झाले चॅनल काढून, मामांच्या नावाचा चॅनल आहे बाळूमामा दर्शन हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे मित्रांनो, बाळूमामाच्या भक्तांनो. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा मित्रांनो, लाईक करा. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामाचा फोटो दिसतो आहे, तर सर्वांनी चॅनलला लाईक करा, मामांच्या फोटोला लाईक करा आणि मामांचं दर्शन घ्या. प्रिय माझ्या भक्तांनो, मित्रांनो, मामांचे दर्शन घेण्यासाठी आदमापूर या गावी कोण कोण जाते कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये जय बाळूमामा हीच कमेंट करा मित्रांनो. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मामांचे भरपूर असे चमत्कार आहेत, मामांच्या काही गोष्टी आहेत भरपूर. मेंढरं राखत असताना मामांनी जे काही चमत्कार केले आहेत, या गावाहून त्या गावावरून जाताना मित्रांनो जे काही मामांनी चमत्कार केलेले आहेत ते सर्व मी माझ्या लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून सोडलेले आहेत. तर ते सर्व चमत्कार ऐकण्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, तरच तुमच्या मोबाईलपर्यंत सर्वात आधी मामांचे चमत्कार, मामांचे जे काही पंचवीस अध्याय पारायण असतील <clears throat> ते सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती येतील. तर मित्रांनो, मामांचे दर्शन घेण्यासाठी तुम्ही जर आदमापूर या गावी जात असताना आजूबाजूला जे तुम्हाला गावे गाठ पडतील, जे ओढे नाले डोंगर वगैरे गाठ पडतील, तर मित्रांनो तिथे जाऊन तुम्ही मुक्काम राहा. कारण की मित्रांनो तिथे बाळूमामांचा बा पायाचा स्पर्श झालेला आहे. त्या ठिकाणी मामांनी आपल्या मेंढरं हिंडवलेले आहेत, लक्षात ठेवा. तर तिथे जाऊन तुम्ही स्पर्श करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीचं दर्शन भेटेल, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वांनी त्या ठिकाणी जावे. आदमापूरचं या गावात मंदिरात मामांच्या दरबारामध्ये जाऊन मामांची सेवा करा, मनापासून नामस्मरण करत जावा मित्रांनो, मनापासून मामांचं दर्शनसुद्धा घेत जावा, लक्षात ठेवा. आणि त्या मेतक्यात एक मामांनी ख रवलेला खांब आहे, त्या खांबाचं मित्रांनो तुम्ही जाऊन दर्शन घ्या.
त्या खांबाला मिठी मारा. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या खांबाला मिठी मारताना तुम्ही मांडा. मामांना सांगा की ए मामा, माझ्या सर्व काही समस्या असतील त्या लवकरात लवकर दूर कर. मी तर सर्वांना सांगतच आहे मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, की माझ्या सर्व भक्तांचं चांगलं कर. मामांचरणी मी हीच प्रार्थना करतो आहे मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. त्यासाठीच मी सर्वांना सांगत असतो कायम मामांचे नामस्मरण रोजच्या रोज करत जावा, मामांचा जप करत जावा मित्रांनो, मामांचा जप करत जावा मनापासून. मामांचे नामस्मरण, मामांचा जप करत असताना मित्रांनो एकशे आठ वेळा मामांचं नामस्मरण घ्यायचं. कशा पद्धतीने घ्यायचं ते मी तुम्हाला सांगतो. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः. अशा पद्धतीचं तुम्ही नामस्मरण मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो रोज एकशे आठ वेळा करत जावा. रोज सकाळी उठायचं, सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची, आंघोळ केल्यानंतर एकदम फ्रेश झाल्यानंतर मित्रांनो मामांचा फोटो स्वच्छ करायचा, साफ करायचा, पुसायचा आणि समोर त्याला हार घालायचा फोटोच्या समोर. फोटोच्या समोर हार हार घातल्यानंतर मित्रांनो मामांच्या फोटोच्या पुढे तुम्ही मांडी घालून बसायचं आणि मित्रांनो ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः अशा पद्धतीचा तुम्ही एकशे आठ वेळा रोजच्या रोज जप करत जावा मित्रांनो. तुम्हाला तीन आठवड्यात नाही तर एका महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये हळूहळू तुम्हाला फरक जाणवेल. हळूहळू जाणवत असतो, लक्षात ठेवा फरक. लगेच काही होत नसतं मित्रांनो, तूप खाल्ल्यानंतर रूप येत नसतं, त्यामुळेच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला हळूहळू फरक जाणवेल, काहीतरी बदल घडायला आले असे तुम्हाला वाटेल, लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो मामांचा जप तुम्ही रोज सकाळी उठून एकशे आठ वेळा करत जावा, मामांच्या आमोशा करत जावा मित्रांनो. ठीक आहे, तर पाच आमोशा असतात, तर त्या पाच आमोशा तुम्ही करा, मनापासून करा, भक्तिभावाने करा मित्रांनो. मामा आपल्या पाठीमागे आहेत, मामा आपल्या मामांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती कायम असणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो सर्वांचं जेवण झालं का? आपण चर्चा करू शकतोय, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला मॅसेज करू शकताय, तुमच्या समस्या मला सांगू शकताय. कारण मला मामामुळेच माझ्या जीवनामध्ये सत्य परिस्थिती आणि चांगलं झालेलं आहे. हे बघा, हे सर्व काही भेटलेलं आहे ते सगळं मामामुळेच आपल्याला भेटलेलं आहे. त्यामुळे सर्वांना सांगू इच्छितो मित्रांनो, मामांचं दर्शन तुम्ही चांगल्या पद्धतीचं करत जावा. मनापासून केली तर नामस्मरण करायचं, उगाचच आपलं पाया पडतोय म्हणून करायचं नाही मित्रांनो. मनापासून एकदम मनात ठेवायचं, डोक्यात ठेवायचं आणि मनात ठेवायचं.
ठीक आहे. अशा पद्धतीचं जर तुम्ही नामस्मरण जर रोजच्या रोज करत राहिले तर तुमच्या जीवनात शंभर टक्के बदल घडेल. तुमच्या काय समस्या असतील त्या तुम्ही आरती बोलताना, मामांचे पाया पडत असताना मित्रांनो, मामांचे नामस्मरण करत असताना तुमच्या काय समस्या तुम्ही मामाला सांगायच्या, आपल्या बाळूमामांना सांगायच्या, मामाला भक्तिभावाने नामस्मरण कळकळीची विनंती करायची की हे मामा, माझ्या जे काही समस्या असतील त्या लवकरात लवकर दूर कर. मित्रांनो, मामा शंभर टक्के ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या शंभर टक्के दूर करतील, लक्षात ठेवा. फक्त तुम्ही मामांच्या विरोधात जायचं नाही, मामांचं नामस्मरण मनातल्या मनात करायचं. ठीक आहे. आणि दरबारात जात जावा, मामांचे वार करत जावा. पाच वार आहेत, मामांचा उपवास करत जावा मित्रांनो. रविवार हा मामांचा महत्त्वाचा वार आहे. त्या दिवशी तुम्ही मित्रांनो मामांचा उपवास धरत जावा, नामस्मरण करत जावा. मित्रांनो, मामांचा उपवास करत असताना खाण्याच्या गोष्टी काय आहेत? केळी, खारीक आणि दूध या तीनच गोष्टी खायच्या असतील मित्रांनो. इतर गोष्टी तुम्ही खाऊ नका, कारण मामा हेच खात होते. ठीक आहे. तर चांगभलं चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, जर कोण आपल्या चॅनलला नवीन असेल तर कृपा करून ही विनंती आहे की चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही जय बाळूमामाचा घोष करू शकताय. ठीक आहे. तर चांगभलं चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, मनापासून जर गोष्ट तुम्ही जर करायला, कारण मित्रांनो मी सुद्धा मनापासूनच गोष्ट करत होतो, त्यामुळं माझं आयुष्य बाळूमामांच्या कृपेनं चांगलं झालेलं आहे. तुमचंसुद्धा चांगलं हो हीच मी मामांचरणी प्रार्थना करतोय. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. चांगलं चांगलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील, लक्षात ठेवा. मी माझ्या लॉंगच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व मामांचे सर्व माहिती मी सोडलेली आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन पाहू शकताय. तर चॅनलला लाईक करा, चॅनलला कमेंट करा. चांग भलं र देवा चांग भलं र, मामाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र, बाळू मामाच्या नावानं चांग भलं र. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः. श्री सद्गुरु संत बाळू मामाय नमः. नमस्कार माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मी मित्रांनो, बाळूमामांचे दर्शन सर्वांनी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला, आपल्याच नाही तर सर्व जे काही यूट्यूबचे बाळूमामांचे भक्त आहेत त्यांचे सर्व चॅनल आहेत, त्या सर्व चॅनलांना मित्रांनो, मामांच्या चॅनलांना तुम्ही सपोर्ट करा. कारण मामांचा आपल्याला जयघोष संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये करायचा आहे. त्यामुळेच मित्रांनो, सर्व माझ्या भक्तांना हीच विनंती आहे, महाराष्ट्रातील सर्व बंधूंना, सर्व जनतेला, सर्व लोकांना माझं हीच मागणं आहे की जे काही मामांचे जे यूट्यूब चॅनल आहेत त्या सर्वांना आपण सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. ठीक आहे, तर सर्वांनी त्या सर्व चॅनलांना सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब करायला तुम्ही मित्रांनो विसरू नका. ठीक आहे, तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, लाईक करा, जेणेकरून मामांचे सर्व माहिती, मामांची पारायणे असतील, मामांचे जे काही भाकणुके, मामांचे चमत्कार असतील ते सर्व तुमच्या यूट्यूबपर्यंत पोचतील, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. त्यामुळेच सबस्क्राईब करून चॅनलला बेल आयकॉनचं बटन दाबा. चांग भलं चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मुळे महाराज कोण होते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. लवकरात लवकर कमेंट करून मला या प्रश्नाचं उत्तर द्या. चांग भलं र देवा चांग भलं र, बाळूमामाच्या नावानं चांग भलं र, श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओम बाळूमामाय नमः, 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 ओम बाळूमामाय नमः. श्री सद्गुरु संत बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः, ओम बाळूमामाय नमः, ओम बाळूमामाय नमः. श्री सद्गुरु संत बाळूमामाय नमः. मित्रांनो, सर्वांना नमस्कार. सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून आपण सर्व चर्चा करू शकतोय.
तर मामांचे दर्शन घेण्यासाठी आदमापूर या गावी कोण कोण गेलेलं आहे, कोण कोण जात आहे, मामांचं दर्शन कोण कोण घेत आहे, ठीक आहे, तर मला तुम्ही सांगू शकताय कमेंटच्या माध्यमातून. तर चांगलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं सतत नाव तुमच्या मुखात असू दे मामांचं. मामांचा हात आपल्या सर्वांच्या पाठीवरती सतत राहील. त्यामुळेच म्हणून माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, मामांचं नामस्मरण तुम्ही सतत करत राहावा. तुमच्या समस्या मामांना सांगा, मनापासून नामस्मरण करा, तुमचं आयुष्य भलं झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. हेच मागणं आहे मला आपल्या सर्व भक्तांकडून. तुम्ही नामस्मरण करा, तुमच्या आयुष्यात तुमच्या जीवनात शंभर टक्के बदल घडेल ही मी तुम्हाला खात्री देतो. ठीक आहे, तर सर्वांनी चॅनलला लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबा मित्रांनो. ठीक आहे, तर चांगलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगलं, चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. ओम बाळू मामाय नमः. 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 श्री सद्गुरु संत बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. श्री सद्गुरु संत बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. ओम बाळू मामाय नमः. चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र, माळू मामाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं चांग भलं चांग भलं र, बाळू मामाच्या नावानं चांग भलं र.
मित्रांनो, असंच तुमच्या तोंडात, तुमच्या मुखात मामांचं नाव असू दे मित्रांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, तरच आपलं या जगामध्ये, या जीवनामध्ये सुखी राहील आपण, लक्षात ठेवावं. माझ्या सर्व प्रेमळ आणि बाळूमामाच्या प्रिय भक्तांना हीच विनंती आहे की सर्वांनी मामांचं नामस्मरण मनापासून केलं पाहिजे, मामांची भक्ती मनापासून केली पाहिजे. मामा आपल्या जीवनात, मामा आपल्या आयुष्यामध्ये सतत राहतील, त्यांचा हात आपला डोक्यावरती सतत राहील मित्रांनो. त्यामुळेच आपण सर्वांनी मामांचा आशीर्वाद घ्यावा, मनापासून नामस्मरण करावं. म्हणून तर मित्रांनो मी तुम्हाला सतत सांगत असतो, मामांचं नाव तुमच्या तोंडात सारखं सारखं आलं पाहिजे. तर चला मित्रांनो, आता आपण उद्या भेटूया. असेच मामांचे विचार, असेच मामांचे जे काही भाकणुके, जे चमत्कार असतील ते या व्हिडिओच्या, या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला देत राहीन. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.